हॅलो.
हॅलो.
हां सर, पाच वाज साडेपाच वाजता लावा म्हणते.
हां बोला बोला, कोण बोलताय तुम्ही?
निकिता विजय कांबळे.
हां,
निकिता विजय कांबळे.
निकिता?
निकिता विजय कांबळे.
बरं ताई, कुठून बोलताय तुम्ही?
लातूरमधून बोलतो.
लातूरमधून का?
हां.
बर, काय विषय?
ते विषय मालक सर सांभाळत नाही तर चार लेकरं आहेत मला, निघून गेलेत ना सांगता, ती तिसरा महिना आहे.
तिसरा महिना आहे.
हां, निघून गेलेत ना सांगता सर.
लग्नाला किती वर्ष झालं?
लग्नाला नऊ वर्ष झालं.
किती वर्ष?
नऊ वर्ष झालं.
नऊ वर्ष झालं.
हां.
बर.
लेकरं चार छोटे छोटे आहेत सर.
हां
फोनला छोटे छोटे लेकरं आहेत म्हणलं, निघून गेले तर न सांगताच गेले तर लेकराला खाणं पिणं काय बघत नाही त्यांनी.
हां हां.
आणि लोकांचं ऋण पण करून गेले ते, तीन चार गट उचलून गेले सर. इथं रोज ते ऋण करी गट भरा म्हणून माझ्याकडे जर मी फोन लावते तर मला म्हणते तुझी तुझी बघ म्हणते.
हम्म.
हां, इथे एका बाईच्या चक्करमध्ये होते सर त्यांनी, तिच्यासोबत लग्न करायचं म्हणतात मला.
हम्म. हम्म.
हां, काय करायचे कर म्हणालेत मला.
हम्म.
आणि घरामध्ये कोण फॅमिली नाही सर माझ्या, एकच भाऊ आहे आणि एक मम्मी आहे माझी तेवढी.
बर.
हां, किरायाचं घर आहे आणखी माझं.
मग नवरा नवरा का निघून गेले?
हां, ते ते बाई बाई संगत लग्न करायचं म्हणते ते, ते एक बाई ठेवली होती सर त्यांनी.
कुठल्या बाईसोबत?
म्हणजे आमच्या इथं अंजली नगरमधलीच बाई आहे.
बर
हां, तिच्यासोबत राहायचं म्हणते त्यांनी. मग ते हे तर मी त्यांचं दोघांचं जमू देत नव्हते ना, म्हणून ते निघून गेले तर.
बर
हां, आता काय करतेस कर म्हणून.
बर.
हां,
आता काय मदत पाहिजे माझ्याकडून तुम्हाला ताई?
घरी काय नाही, जरा सर त्यांना फोन लावून बोला जरा, व्यवस्थित सांगा करा, हेच मदत पाहिजे होती मला.
हं.
तुमचे व्हिडिओ बघ बघतेत ना मी सारखं, त्याच्यानं म्हणजे माझी पण मदत करताल तुम्ही.
बर. हो, मदत करतो ताई. तुमचं काय लग्न काय काल एक दोन तीन महिने दोन तीन वर्ष झाले नाही भांडण करून. एवढं किती वर्ष झालं म्हणलं लग्नाला तुम्ही?
हां, नऊ वर्ष झालं सर.
नऊ वर्ष झालं. मुलं किती तुम्हाला?
चार आहेत.
चार. नवरा काय काम करतो?
ड्रायव्हर आहे तो.
ड्रायव्हर. दारू वगैरे पितो का?
हां, पेतो सर.
तुम्ही काय काम करता ताई?
काय पण नाही, छोटे लेकर आहेत, एक आठ महिन्याचा मुलगा आहे, एक दोन वर्षाचा आहे सर, आणि एक चार वर्षाची मुलगी आहे, एक सहा वर्षाची मुलगी आहे सर.
हां. बर
हां, छोटे छोटे लेकर आहेत.
बर. हे योग्य वाटते का सांगा मला?
काय करावं सर, ऐकनाच गेले म्हणजे तर भेणार जरा पण आम्हाला हे करत नाही. माझ्या समोर त्या बाईला कंटिन्यू बोलत होते सर फोनवर पण.
हं.
असं का बरं बोललो म्हणलं की मला मारहाण करणं, दारू पिऊन येऊन मारहाण करणं सारखं.
बर.
हे असंच होतं, लेकरं बघायचं नाही काय नाही. छोटे छोटे लेकरं आहेत तरी पण काय बी उचलू उचलू फेकू फेकू मारायचं, निघून जायचं.
हं.
हां, आता मला नांदवायचं नाही तुला म्हणते, आता डिवोर्स पाहिजे म्हणते सर मला.
सासू सासरे नाहीत का?
सासू आहे सर, सासू पण काय नाही त्यांच्या कोणाचं साथ देतात, करतो असं बिंदास कर, काय करते ना म्हणते.
बर.
हा गरीब आहो ना सर आम्ही, गरीब परिस्थिती आहे त्याच्यानं त्यांनी जास्त करता करला येतं.
हं. हं.
हा समजत नाही सर काय करावं ते, म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
काय म्हणता ताई?
समजत नाही आता मला काय करावं असं समजत नाही म्हणून तर तुम्हाला कॉल केली सर मी.
बर बर बर.
हा
हं, हं. तुमचे आई वडील काय म्हणतात?
आई वडील काय म्हणतात सर, म्हणतात आपण गरीब आहे, त्यांनी ऐकना गेलेत म्हणते, अजून येऊन मारहाण करणं. मी त्यांना काय बोलले तर त्या बाईला त्यांच्या पाठवणार, ती बाई दोन तीन वेळेस मला मारा आलती सर घरी, तुला काय होईल ग, तुला तर डिवोर्स द्यायला लावते त्याला, मी त्याला सोडत नाही, ती दोघं एकूण एक असं म्हणतात सर.
हं, हं. हं.
मग मी म्हणले मी काय करू म्हणले, छोटे छोटे लेकरं आहेत म्हणले, मी कुठे जाऊ म्हणले, माझे मम्मी पप्पा पण गरीब आहेत सर.
हं, हं.
खायचं राहत होतं तर मी कसं पण राहत होते, पण लय कर्ज करून गेले, किरायाची रूम आहे सर.
बर.
हा लेकरं वेळ राहत उपाशी बसतात सर, तरी पण मी जाऊ द्या म्हणते, ऋण तरी फेडा म्हणलं तरी बी ऐकत नाही, तुझं तुझं बघ म्हणाले सर.
हं, हं.
मला उच्च गोड बोलून पन्नास पन्नास आणि साठ साठ हजार उचला लावले तर आणि निघून गेले तर सर.
बर बर.
हा मला पुढं घालून उचला लावले, गट चार गट उचला लावले सर. काय करावं समजत नाही सर.
हं.
केस महिला तक्रार बी दिली ते त्यांनी काय नाही सर, तारखी दिली सर, तारखेला त्यांनी त्यांना काय येत नाही.
हं.
मग ते आता आम्ही तर काय करू शकते, त्याला कुठून आणू शकते असं म्हणतात महिलामध्ये पण.
हं, हं.
मग आता काय उपाय नाही म्हणून तुम्हाला कॉल केले सर, तुम्हीच मला मदत करा. काय
काय काय?
काय उपाय नाही म्हणून तर तुम्हाला कॉल केले सर, तुम्हीच आता बघा मदत करा काय तर माझी. काम बी करून खायला येत नाही सर मला,
हं.
काम पण करता येत नाही ना, छोटे लेकरं असणार ना.
बरोबर बरोबर.
हा मग आता काय करू शकते सर मी.
तुमच्या नवऱ्याचा नंबर चालू आहे का?
हा चालू आहे सर.
कॉन्टॅक्ट करताय का तुम्ही त्यांना?
कॉल केला तर ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला आहे सर नंबर माझा, दुसऱ्या नंबरवरून केले तर आवाज ऐकून कट करतात फोन.
मग नांदवायचं का नांद नांदवायचं नाही म्हणतो?
नांदायचे सर पण त्यांनी ते मला नांदवायचंच नाही म्हणतात ना आता.
तेच होत आहे, तुम्हाला नांदायचं पण त्यांना नांदवायचं नाही का?
नांदायचं आहे मला सर.
बर.
हा काय करा म्हणता सर मग? हॅलो.
काय म्हणता?
काय करा म्हणतो आता?
काय तर?
काय करा म्हणतो आता त्याला?
हम्म, हम्म.
बघा आता तुम्ही सर, आता काय करा.
हम्म, हम्म. तुमच्या नवऱ्याचा नंबर सांगा.
हा. नवऱ्याचा नंबर का सांगते.
नवऱ्याचं नाव काय म्हणलं ताई? हॅलो. हॅलो. सत्याहत्तर झिरो आठ
त्रेपन्न
हम्म.
पंचावन्न सत्त्याण्णव.
नाव काय यांचं?
विजय राजू कांबळे.
विजय कांबळे का?
हा.
हा, तुमचं सुनीता कांबळे.
निकिता निकिता कांबळे.
तुमचं निकिता कांबळे का?
हा.
राजू कांबळे, निकिता कांबळे.
हा.
फोन उचलणार का? ताई फोन उचलत नाही.
हा, मीच लावते म्हणून उचलत नाही सर फोन त्यांनी.
असं आहे का?
हा.
तुम्ही यांच्या अगोदर ट्राय केलाय फोन करून त्यांना का?
हा, केलते सर, दुपारी केलते, गटाचे सर आलेत म्हणून केलते.
हं.
त्यांनीच लावाले म्हणून उचलणार उचलत नसतो.
बरं.
हा.
हं, हं.
मग आता काय करावं सर?
आणखी एकदा ट्राय करतो, थांबा ताई मी. तुम्हाला काय नांदवत नाही म्हणतो का तो?
हो. हा, नांदवायचं नाही, त्या बाईला घेऊन राहतो म्हणते.
मुलं कोणाकडे सगळे?
माझ्याकडे काय सर.
तुमच्याकडे का?
हम्म.
बरं. हे रिंग चालू आहे.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत.
हॅलो, उचलत नाही तुम्ही ताई.
हॅलो.
काय करा माहिती आहे का, तुमचं गाव कुठलं?
हां. लातूर.
तो कुठं राहतो तो?
ते कुठं आहे तेच मला माहीत नाही सर.
आता तुम्ही सासरवडीच्या तुमच्या सासरवडीच्या घरात आहे, नवऱ्याच्या घरात आहे का तुमच्या आईच्या घरात आहे तुम्ही?
नाही, आम्ही बाजूला किरायानं राहत होतो सर.
मग तिथून पळून गेले आता?
हां, इथून पळून गेलं.
मग कंप्लीट करा तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट करा.
हां, केलेली आहे सर.
ए कधी गेला?
आता करून पण पंधरा दिवस झाले सर.
पोलिसाकडून काय मदत झाली का?
नाही झाली सर, म्हणतो तुम्हाला कॉल केली.
कुठं असतो तो नवरा तुमचा?
ते पोलीस म्हणतात येऊ दे त्याला म्हणतात, इथं इथं आल्यानंतर बघूत म्हणतात, पण त्यांनी येऊपर्यंत लेकरं ते काय खावं म्हणून परेशानी होती जरा.
मग आता कुठं राहतो तुम्हाला माहिती नाही तुम्हाला?
मी तर एकदा फोनवर मला म्हणले होते सर, चेन्नईला म्हणले होते. आता काय खरं बोलले का खोटं बोलले माहीत नाही मला. पर हां, ड्रायव्हरचं करतो.
ड्रायव्हरचं काम करतो का? बर.
हां.
आता काय मदत करताय? तुमचा नवरा फोन पण उचलत नाही.
हां, उचलना गेले सर, म्हणून जरा परेशानी आहे.
तेच म्हणतो काय मदत करू, फोन पण नाही उचलत.
आता काय समजू सर मला पण.
हम्म
मला पण समजा नाही. असंच नंबर दिलता मला पण एक तिथल्या भैयानं दिलता नंबर तुमचा.
हम्म हम्म.
मला फोन लावा मला, तुमची मदत झाली तर झाली मला तेवढीच. त्याला सांगून समजावून सांगते म्हणजे त्याच्यावर तुम्हाला लावले होते सर.
बर.
हां.
आता बघा मी मदत करण्याचा प्रयत्न करतोय, तुमचा नवरा फोन उचलत नाही.
हां.
हम्म.
बरं.
बघ आणखी फोन करतो, त्याने फोन नाही.